पिंकीचा विजय असो. मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, पिंकी आणि निरी दोघीजणीही आउट हाऊसच्या बाहेर आलेल्या असतात आणि त्याच वेळेला समोर संग्राम उभा असतो. त्याला पाहिल्यावर निरीला धक्का बसतो. निरी म्हणते की हे घे चावी घे निरे आणि आतमध्ये जाऊन बस. त्यावेळेला आता पिंकी पुढे चालत येते. संग्राम तिला म्हणतो की हे सगळं काय चालू आहे पिंकी तुझं, माझी आई कुठे आहे मला सांग. तेव्हा पिंकी ही पुढे चालत येते आणि म्हणते की काय, तुमची आई कुठे आहे हे मला कसं माहिती असेल, मला नाही माहिती आहे तुमची आई कुठे आहे ते. तेव्हा जे जे हा संतापतच म्हणतो की हे बघ पिंकी, बऱ्या बोलाने आई कुठे आहे ते सांगा, नाहीतर मी इथे पोलिसांना बोलावून घेऊन येईन. कसं आहे ना, मी C C T V footage check केलेले आहेत, मला माहीत पडलं आहे की आईला तूच आणलेलं आहेस, म्हणूनच म्हटलं की तू लवकरात लवकर सांग की तुझी ही सगळी थेरं काय चालली आहेत आणि माझ्या आईला कुठे लपवून ठेवलेस ते. तेव्हा पिंकी सांगायला लागते की नाही, आईला कुठेच नाही लपवलं मी, मी का असं सगळं करेन. त्याच वेळेला मग आता तिथे घंटीचा आवाज वाजायला लागतो. जेजेच्या लक्षात येतं की इथून दरवाजातूनच घंटीचा आवाज येत आहे, म्हणूनच मग आता पिंकी तिथे येते. पिंकी म्हणते की अच्छा, तुम्हाला त्या घंटीचा आवाज ऐकू आलाय, मला तर समजलंच पाहिजे तुम्हाला हे सगळं काय झालंय ते. तेव्हा मग आता इथे निरी बाहेर येते. निरी बाहेर येऊन म्हणते की अगं दिदे, ही घंटी आहे ना, ही घंटी मी का वाजवली तुला मजा करण्यासाठी. तेव्हा आता लगेचच पुढे संग्राम म्हणायला लागतो की अच्छा, याचा अर्थ तू मला कन्फ्यूज करण्यासाठी पिंकी ही घंटी आणली आहेस का? मला कळलंच ते, तू हे सगळं मुद्दाम करत आहेस ते, मला त्रास देण्यासाठी करतेस ना हे तू सगळं. तेव्हा आता पिंकीला निरी म्हणते की दिदे भारी आहे गं ही अंगठी, म्हणजे ही घंटी तू कशासाठी म्हणून मागवलीस? तेव्हा आता ती म्हणायला लागते की अगं ती घंटी ना मी धनींना आणायला सांगितली होती, धनींनी मला वॉर्निंग देऊन ठेवले की त्यांना धनी अशी हाक मारायची नाही, मग काय मला धनी अशी हाक मारल्याशिवाय चैन पडते वय, म्हणून मग ही घंटी वाजवायचं ठरवलं. जेव्हा पण मला धनींची याद येईल तेव्हा मग मी ही घंटी वाजवणार. भारी आहे ना धनी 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 आणि ही घंटी खरंच मजेशीर आहे. तेव्हा मग आता इथे संग्राम खूपच वैतागलेला असतो. तो म्हणतो की हे सगळं तू मुद्दाम करतेस मला माहीत आहे. तेव्हा आता हे सगळं झाल्यावर तो म्हणतो की बघू दे मला आतमध्ये नेमकं काय आहे. पिंकी म्हणते की कशाला आतमध्ये, ही आमची लेडीजची रूम आहे, आमच्या पर्सनल गोष्टी असतात त्या इकडे तिकडे पसरलेल्या असतात, त्यात तुम्हाला आतमध्ये येऊन काय करायचं आहे आणि काय बघायचं आहे काय तुम्हाला. तेव्हा मग आता निरे पण म्हणते की बघा हा विचार करा, नाहीतर आमचे दादी दाजी आहेत ते लय हाणत्यात. तेव्हा आता तो म्हणतो की ठीक आहे, लक्षात ठेव, आता मी येत नाही पण तुझ्यावर माझी नजर ही नक्की राहणार आहे. आता जे जे हा आतमध्ये बघायला जात असतो, मात्र पिंकी त्याला आत जाऊन देत नाही आणि त्यानंतर जे जे निघून गेल्यावर ती सुटकेचा श्वास सोडून टाकते. आता पिंकी ही तिथे संग्राम गेल्यानंतर निरीला इशारा करून विचारते की मावशी आहे तरी कुठे. तेव्हा निरी इशारा करूनच तिला आतमध्ये घेऊन जाते आणि म्हणते की थांब, दरवाजा बंद करते आणि त्यानंतर आतमध्ये तिने मावशीला लपवलेलं असतं, ती मावशीला बाहेर घेऊन येते आणि त्याच वेळेला आता तिला पाहिल्यावर पिंकी तर खूपच इम्प्रेस होते. पिंकी म्हणते की वा गं निरे, तू तर एकदम धनींसारखीच आयडिया लावलीस बघ.
आणि ऐकल्यावर पिंकी तर खुशच होते आणि त्याचबरोबर निरी देखील. आता पिंकी म्हणायला लागते की खरंच ही आयडिया ना एकदम भारी होती. आणि मग तू मावशीच्या घंटीचं काय केलेस? तर इथे तिने घंटीचा आवाज बंद करून ठेवलेला असतो. निरेला पिंकी म्हणते की व्हेरी व्हेरी स्मार्ट हा निरे, खरंच तू अगदी माझ्यासारखीच हुशार निघालीस, असं सगळं ती तिचं कौतुक करू लागते. आणि त्यानंतर आता इथे मावशीला लगेच पिंकी विचारू लागते की मावशी तू ठीक तर आहेस ना, तुला काही त्रास तर नाही होत आहे ना या सगळ्याचा? तेव्हा मग आता निरी म्हणते की तसं नाही दिदे, हे सगळं कधीपर्यंत चालेल खरंच कळत नाही आणि या सगळ्यामुळे खूप त्रास होत असेल ना मावशीला. आणि बरं मला सांग, ही घंटी तू खरंच दाजींना हाक मारण्यासाठीच आणलीस की आणखी कशासाठी? तेव्हा पिंकी म्हणते की नाही गं निरे, असं नाही, ही घंटी मी फक्त सगळ्यांची दिशाभूल करण्यासाठी आणली आहे, बाकी काही नाही. हे सगळं असं खोटं वाटायला पाहिजे म्हणून. मग आता पिंकी ही बाजूला जाते आणि स्वतःच विचार करत म्हणते की आता संग्राम भाऊजींचा मी लवकरच पर्दाफाश करणार आहे, त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर मी लवकरच आणणार आहे. जे जे त्याच्या माणसांना फोन करून ओरडत असतो आणि म्हणत असतो की तुम्हाला साधं एक ॲम्ब्युलन्स शोधता येत नाही आणि एक चिमुरडी शोधता येत नाही, खरंच तुमचं काय करायचं ना आता मी लवकरात लवकर बंदोबस्तच करतो. आणि त्यानंतर तो आतमध्ये जायला निघतो तेव्हा समोरूनच तिथून युवराज येताना त्याला दिसतो. युवराजला पाहिल्यावरती आता त्याच्या लक्षात येतं की युवराज देखील या सगळ्यामध्ये असू शकतो. आणि युवराजला आठवतं की कशा प्रकारे पिंकीने ही सुरेखाला आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर युवराजला आता टेन्शन येऊ लागतं की नेमकं हा जे जे येऊन त्याच्याशी काय बोलणार आहे. तेव्हा आता जे जे त्याच्यासमोर येतो आणि म्हणतो की हे जे सगळं होतंय ना ते का होतंय मला चांगलंच माहिती आहे. माझी आई कुठे आहे हे देखील तुला चांगलंच माहीत असेल ना. तू हे सगळं त्या पिंकीसाठी करतोयस मला माहिती आहे आणि तू पिंकी आणि दोघं मिळून हे सगळं करताय बरोबर ना. तेव्हा युवराज आता त्याला म्हणतो की हे बघ, तुमचं जे काही चाललंय ना ते मला काही माहिती नाही आणि मला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही, असं सरळ स्पष्ट युवराज त्याला बोलून दाखवतो. मात्र जे जे म्हणतो की तुला काय वाटतंय की मला काही कळत नाही का, मी आंधळा आहे असं तुला दिसतंय का? आणि मी ॲम्ब्युलन्स पाहिली होती आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये मला लक्षात आलेलं की पिंकी खाली उतरली, पण पिंकीला तर ड्रायव्हिंग जमत नाही, मग ॲम्ब्युलन्स चालवणारा हा तूच असू शकतोस मला माहीत आहे. हे सगळं तू करतोयस हे मला माहीत आहे, पण तू काही सांगत नाहीस. ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने सगळं शोधून काढेन आणि या सगळ्यामध्ये जर माझ्या आईला काही झालं ना तर मी सोडणार नाही तुम्हाला. तेव्हा आता युवराज म्हणतो की जर तुम्ही डोळ्यांच्या बदल्यात डोळेच मागाल तर मग सगळं जग हे आंधळं होऊन जाईल. म्हणूनच म्हणतोय की शांत व्हा आणि मला या सगळ्यातलं काही माहिती नाही, मला याच्यामध्ये काही घ्यायची गरज नाही आणि जे काही आहे ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, असं सरळ युवराज बोलून दाखवतो. त्याच वेळेला युवराज असं बोलून निघून जात असताना तिथून मागून त्याला पुन्हा संग्राम ललकारतो आणि म्हणतो की एक मिनिट, तुला काय वाटतंय की तू हे जे सगळं करतोयस आणि मला काही कळत नाही का?
हे बघ, ज्या दिवशी मला कळेल ना की पिंकीने माझ्या आईला कुठे ठेवलंय त्या दिवशी मी काय करेन ते माहीत नाही. आणि हो, पिंकीचा तुझ्यावर खूप जीव आहे ना, मला आता तेच काहीतरी केलं पाहिजे, मला तुझंच काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून पिंकी हे सत्य माझ्यापर्यंत आणेल की नेमकी माझी आई तिने कुठे ठेवली आहे ते लपवून. आणि माझ्या आईला जर कुठे ठेवलं ना ते मी मला कळलं तर मग मग तुमचं काही खरं नाही. तेव्हा युवराज हा त्याला धमकी देत म्हणतो की हे बघ, जे काही करशील ना ते लक्षात ठेवून कर. जर सरपंचबाईंच्या केसाला पण धक्का लागला ना तर मग तुझं काही खरं नाही, तुला जिवंत जाळेन मी, असं सरळ संग्रामला युवराज धमकी देतो आणि म्हणतो की लक्षात ठेव, मी काहीही करू शकतो ते. तेव्हा आता युवराजला तो म्हणतो की जर माझ्या आईला काय झालं तर मग मी तुम्हाला सोडणार नाही. त्याच वेळेला आता युवराज त्याच्याकडे बघत म्हणतो की हे बघ, तुझ्या आईचं मला काही माहिती नाही, पण एवढं नक्की आहे की कोणाच्याही आईला आम्ही काहीही होऊन देणार नाही आणि आमच्या तत्वामध्ये ते बसत देखील नाही, असं सगळं म्हणून तो निघून जातो. आणि जेव्हा युवराज निघून जातो तेव्हा संग्राम त्याला मागे हाका मारायला लागतो आणि म्हणतो की ए युवराज, तुला काय म्हणायचं आहे काय? तू काय मला दयेची भीक घालतोयस काय? माझ्या आईची काळजी घेतोयस म्हणून, असं सगळं तो त्याच्यावर ओरडून दाखवतो. आणि त्यानंतर मग आता या सगळ्यानंतर संग्राम विचार करू लागतो की बहुतेक ना हे सगळं याला समजलं असेल का, नेमकी माझी आई याची कोण लागते हे सगळं याला माहीत असेल का? जर पिंकीला हा मदत खरंच करत असेल तर याला पिंकीने सगळं सांगून टाकलं असेल का? आणि जर असं असेल तर सुशीला आणि गजराजला कळता कामा नये की मी नेमका कोण आहे ते. आता पिंकीचा the end करण्याची वेळ आली आहे आणि Pinky you must rest in peace असं आता तो बोलायला लागतो आणि आता पिंकीचा तो काहीतरी बंदोबस्त करणार असतो. पिंकीला युवराजची आठवण येत असते म्हणून ती आता आउटहाऊसच्या बाहेर येते आणि त्यानंतर ती बाहेर येऊन तिची ती घंटी वाजवू लागते आणि त्या घंटीच्या आवाजाने आता युवराज येतो आहे की नाही हे ती बघू लागते. तितक्यातच युवराज हा बाहेर येतो आणि म्हणतो की हे काय चाललंय, ही घंटी तुम्ही कशापायी वाजवताय? तेव्हा ती म्हणते की धनी, ही घंटी तुमच्यासाठीच आणली आहे, तुम्ही मला धनी बोलायला बंदी घातली नवं, म्हणूनच मग ही घंटी मी वाजवत आहे. असं म्हटल्याबरोबर आता इथे युवराज हसायला लागतो आणि तो म्हणतो की बरं ठीक आहे, बोला काय झालं ते. बरं मावशींची तब्येत कशी आहे, त्या ठीक आहेत ना? तेव्हा पिंकी म्हणते की हो ठीक आहे, बरं हे तेल त्यांच्यासाठी आणलं आहे तेवढं त्यांना लावा, असं सगळं पिंकीला युवराज म्हणतो. तेव्हा पिंकी म्हणते की ठीक आहे, हे तेल तर लावेन मी, पण मला जरा तुम्ही सांगा की तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं ना. आता ती पुन्हा घंटी वाजवू लागते. तेव्हा युवराज म्हणतो की कशापायी घंटी वाजवताय ती, बंद करा, कोणीतरी जागं व्हायचं. तेव्हा पिंकी म्हणते की ते काय, तुम्ही मला धनी बोलायला नाही सांगितलं ना म्हणून ही घंटी वाजवली. तेव्हा आता युवराज म्हणू लागतो की बरं काय झालं ते सांगा. पिंकी म्हणते की तुम्ही मला सांगितले ना आपण दोघांनी मिळून धनी मावशींची काळजी घ्यायची आहे, मग आपण काम करूया, आपण दोघंही तिची काळजी घेऊया, तुम्ही या इथून. तेव्हा युवराज म्हणतो की चालेल, मी येतोय मागून.
पिंकी म्हणायला लागते की या इथूनच खिडकीतून. तेव्हा युवराज तिला म्हणतो की आम्ही काय तुम्ही आहे का खिडकीतून यायला? तेव्हा युवराज मागून जायला निघतो आणि पिंकी त्याला म्हणते की व्हेरी व्हेरी स्वीट धनी. आणि इथे बापूसाहेब हे त्याच्या कार्यकर्त्यांबरोबर बोलत असतात, फंडची व्यवस्था करा, आम्ही बाकी मंत्री झाल्यावर सगळं बघून घेऊ असं म्हणतो. तसं काय असतं ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंत असं करत राहू. आणि फोन ठेवून देतात. आणि त्यानंतर मग तिथून मागून धनंजय आलेला असतो. धनंजयला पाहताच त्यांचा चेहरा पडतो आणि म्हणतात की तुम्हाला आम्ही सांगितलं ना, तुमचा पनवती चेहरा इथे आम्हाला दाखवू नका, मग कशाला आला तिथे? तेव्हा आता धनंजय म्हणतो की बापूसाहेब कामच तसं आहे म्हणून इथे आलो आहे, खरं तर आम्ही चोवीस तास तुमच्या हिताचाच विचार करत असतो म्हणून इथे यावं लागलं. आता बापूसाहेब टाळ्या वाजवायला लागतात आणि म्हणतात की वा, खरंच तुम्ही ना फार मोठं चांगलं भाषण देता, आता काय काम आहे ते बोला. त्यानंतर बापूसाहेब तिथे बसतात, तो देखील त्यांच्या बाजूला जाऊन बसायला लागतो. मात्र बापूसाहेब उभं ठेवूनच त्याला बोलायला सांगतात. तो म्हणतो की बापूसाहेब तुम्हाला माहिती आहे का, हा जे जे हा इथे आलाय याचं काम फक्त पिंकीला संपवणार नाही तर दुसरं काहीतरी आहे. तो या हॉस्पिटलमध्ये येऊन कधी तुम्हाला भेटलाय का? तर नाही, कारण त्याच्या आईसाठी तो इथे येत होता आणि मला कळतंय की सगळं त्याच्या आईसाठीच तो करतोय. त्याच वेळेला आता त्यांच तुमच्याकडे काय पुरावा आहे असं विचारल्यावर तो फोटो दाखवतो आणि म्हणतो की हे बघा, हे सगळे पुरावे आहेत आणि तो जे जे त्याचं काम वेगळंच आहे. आपल्या आईला पुण्यात राहायचं सोडून साताऱ्यात कशाला ॲडमिट करेल कोणी? तेव्हा बापूसाहेब हुकूम सोडतात की जे जेला आत्ताच्या आत्ता इथे सांगा यायला, नाहीतर तुमचं खरं नाही. बापूसाहेब आता इथे धनंजयला सांगतात की आत्ताच्या आत्ता त्याला आमच्याकडे हजर करा. इथे आताच्या आत्ता जे जे कुठे गेलाय ते मला शोधायचंच आहे असं सुशीला म्हणते. तिच्या मागोमाग चित्रा देखील येत असते. तेव्हा सुशीला सांगते की नेमकं हे सगळं काय चाललं ना मला बघितलं पाहिजे. हा जे जे कधी जातो कधी येतो त्याचं नेमकं काय चाललंय हे मला कळत नाहीये. आता मी त्याला विचारून राहणारच त्याचं नेमकं काय चालू आहे ते. म्हणूनच आता ती त्याच्या रूमकडे जायला निघते आणि म्हणते की चल मला आता बघायचंच आहे, चल रूमचा दरवाजा उघडो अथवा नको उघडो, आपण तिथे धडक देऊन बघूया की त्याचं काय चाललंय. दोघीजणीही आता जे जेच्या रूमपाशी यायला लागतात आणि रूम हा असाच उघडा असतो. आतमध्ये येऊन बघतात तर सगळं सामान हे अस्ताव्यस्त पडलेलं असतं. चित्रा म्हणते की सासूबाई इथे कपाटामध्ये पण काय नाही की हो, काय करायचं, याचं सगळं सामान इथे नाही. तेव्हा सुशीला पण बघायला लागते आणि म्हणते की हो की गं, इथे काहीच नाही आहे, नेमकं करायचं काय आणि हा गेला कुठं असेल असा विचार त्यांना पडतो. त्यानंतर पिंकी आता इथे मावशीला म्हणत असते की मावशी हे जे तेल आहे ना जे धनीने आणलंय ते जबरदस्त आहे, एका फेमस माणसाकडनं आणलंय, खरंच माणसाचं दुखणं गायब होतं. तेव्हा तो तिच्या हाताला घेऊन मालिश करत असतो आणि म्हणतो की मावशी याने पटकन गुण येईल. आणि तिच्या हाताला मालिश करता करता ती त्याच्याकडे बघत असते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच तजेली आलेली असते. ते पाहून पिंकी म्हणते की धनी बघितलं का, तुम्ही आसपास असलात ना की मावशीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच तजेलता येते, तिचा चेहरा वेगळाच दिसतो. आणि त्याच वेळेला आता मावशी ही युवराजचा हात धरते आणि युवराज तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पोलीस हे दरवाजात आलेले असतात, सुशीलाला विचारत असतात की युवराज धोंडे पाटील कुठे आहेत. त्यावेळेला सगळेजण जमा होतात मग पोलीस म्हणतात की जे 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 आहेत उर्फ जांबवंत जांभळे यांचा खुनाच्या आरोपाखाली मी युवराजला अटक करत आहे. तेव्हा पिंकी म्हणते की तुम्ही हे काय बोलताय, धनींनी असं काही बी केलं नाही. तेव्हा मग पोलीस विचारतात की ते काल कुठे होते दिवसभर? हे विचारल्यावर पिंकी गप्प बसते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.